हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर चला आजच्या एका छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, हा डबल एक्सेलचा टॉप आहे, तो यम साईजमध्ये कसा करायचा हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. शोल्डर क किती कमी करायची, ती कशी करायची, ह्याचं फिटिंग कसं करायचं, हा टॉप पूर्ण अल्टर कसा करायचा. बघा, ह्याची शोल्डर साडेचार आहे, ह्या टॉपची शोल्डर साडेतीन आहे. ते साडेचारच्या टॉपची शोल्डर साडेतीनमध्ये कशी कन्वर्ट करायची, काय करायचं ते सगळं मी तुम्हाला अगदी व्यवस्थित डिटेल ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, ह्याचं फिटिंग किती आहे, किती मोठा आहे हा टॉप बघू शकताय. त्याची शोल्डर वगैरे टॉप भरपूर फुल मोठ्या साईजचा आहे. तो अगदी लहान साईजमध्ये प्रॉपर कसा करायचा ते मी आता तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी आपण टॉप अगोदर उलटा करून घेऊया. बघा, असा संपूर्ण टॉप उलटा करून घ्यायचा आहे. ह्याच्या ज्या बाही आहेत त्या अगदी व्यवस्थित अशा उस्तरून घ्यायच्या आहेत आपल्याला, जेणेकरून काय होईल, बाही उस्तरून काढल्यानंतर आपल्याला मार्जिन बरोबर व्यवस्थित पकडून कट करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी ह्या बाही उस्तरून घेणे खूप गरजेचं आहे. बघू शकताय, दोन्ही बाजूच्या अशा अगदी व्यवस्थित बाही आपल्याला उस्तरून घ्यायच्या आहेत. बघा, अगदी व्यवस्थित बाही दोन्ही बाजूच्या मी उस्तरून घेतलेल्या आहेत. दुसऱ्या बाजूची सुद्धा बाही मी अशीच उस्तरून घेणार आहे. बघू शकताय, आता ह्याची प्रॉपर आपल्याला हे यम टॉप जो आहे त्याची आपल्याला प्रॉपर शोल्डर किती आहे हे चेक करून घ्यायची. बघा, इथं प्रॉपर आपले शोल्डर साडेतीन तयार आहे. आता ह्याची आपल्याला साडेतीन शोल्डर तयार घ्यायचे आहे. बघू शकताय, दोन्ही शोल्डर एकत्र व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. बघू शकताय, अगदी व्यवस्थित अशा एकमेकावर ठेवून घ्यायच्या, कुठेही कमी जास्त होणार नाही ह्याची काळजी घेत आपल्याला दोन्ही शोल्डर अगदी गळ्यापासून व्यवस्थित पकडून एकत्र ठेवायचे आहेत. बघू शकताय, कुठेही भाग कट करताना खालवर होणार नाही ह्याची काळजी घेत आपण व्यवस्थित ठेवायचं आहे. तुम्हाला जमत नसेल तर इथं तुम्ही पिन लावला तरीही चालेल. बघा, प्रॉपर मी परत ह्याची शोल्डर मोजून घेते. बघा, साडेतीन आपल्याला तयार ठेवायचे आहे, प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन. बघा, इथं अर्धा इंच मी शिलाई मार्जिन घेतलेला आहे. तेवढं ठेवून आपल्याला जो एक्स्ट्राचा भाग आहे बघा, टोटल आता आपल्याला शोल्डर चार घ्यायची आहे व अशी चारवरती मी टिकमार्क करून घेतलेले आहे. बघू शकताय तुम्ही. बघा, अगदी व्यवस्थित दोन्ही भाग एकत्र व्यवस्थितच ठेवून घ्यायचे आहे. बघू शकताय. व जिथं आपला मुंडा आपण ऑलरेडी कटिंग केलेला होता त्यांनी तिथून ना बरोबर व्यवस्थित असा मुंडा प्रॉपर आखून घ्यायचा आहे अगोदर चॉकने. म्हणजे काय होईल, जे नवीन आहेत, जे घरच्या घरी टॉप अल्टर करतात त्यांच्यासाठी खास मी सांगते. बघा, असं प्रॉपर आखून घ्यायचं आहे व अगदी खाली कट करायचं नाही, मुंडा जेवढा आहे तेवढाच ठेवून अगदी व्यवस्थित हे आपल्या शोल्डरच्या लाईनला अगदी व्यवस्थित असा आखून घ्यायचा आहे. खाली कट केला तर कपडा आपल्याला कमी पडणार व व खूप खाली मुंडा होणार, ह्याच्यासाठी आपल्याला मुंडा जास्त होणार, ह्याच्यासाठी आपल्याला खाली घ्यायचं जसा आहे बघू शकता मी तसाच फक्त व्यवस्थित कटिंग करून घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही. बघा, अगदी व्यवस्थित असा कटिंग करून घेतलेला आहे. आता स्लीव ज्या दिलेल्या आहेत ना त्यांनी त्या प्रॉपर व्यवस्थित नसतात. मी माझ्या हिशोबाने मागचा पुढचा शोल्डरचा सॉरी मागचा पुढचा बा मागचा पुढच्या बाहीचा आकार बाहीला मी देऊन घेणार आहे. बघू शकताय तुम्ही, थोडासा मी इथं बाहीचा आकार आखून घेते जेणेकरून कटिंगला आपल्याला सोपं होईल. दोन्ही भाग एकत्र व्यवस्थित ठेवून एकमेकावर व्यवस्थित ठेवून घ्यायचे. प्रॉपर असे व्यवस्थित दोन्ही भाग एकत्र ठेवून घेतले ना आपल्याला कटिंगला खूप सोपं जातं व दोन्ही भाग अगदी व्यवस्थित असे निघतात. बघा, जे आपण उस्तरून काढलेलं आहे ते एक्स्ट्राचं तुम्ही इथे इस्त्री करून घेतला तरीही चालेल. मी इथे इस्त्री करून घेतलेलं नाही आहे. तुम्ही इथे इस्त्री करून घेतला, पिना वगैरे लावून घेतला तर तुमचे एकत्र भाग व्यवस्थित असे कटिंग करता येतील. बघा, मी असंच ठेवून कटिंग करून घेणार आहे. बघू शकताय, असं हातानं पकडत जसं मी ड्रॉ केलं होतं अगदी. बघा, आता एक पार्ट काढून फक्त मी आतल्या एका पार्टलाच आतल्या बाहीचा आकार देऊन घेणार आहे, म्हणजेच पुढल्या पुढल्या बाहीचा जो आकार असतो तो देऊन घेणार आहे. बघा, जे ऑलरेडी जे तयार टॉप असतात ना त्यांना शक्यतो आतला आकार दिलेला नसतो, डायरेक्ट फक्त दोन्ही आकार सेमच त्यांचे असतात. बघा, म्हणून मी थोडासा माझ्या पद्धतीने त्याला थोडासा आकार देऊन घेतलेला आहे. बघू शकताय, ही उलटी बाजू मी सॉरी बॅक साईड सवचीच्या बाजूने मी ठेवलेली आहे. जी बाही आहे ती सवची करून म्हणजेच सुलटी करून घ्यायची. बघू शकता, त्याचा जो बा बॅक साईडचा भाग आहे तो त्याच्यावर प्रॉपर ठेवून घ्यायचा. ही बाही आता आपण थोडीशी कटिंग केलेली आहे, त्यामुळे एक पाऊण इंच आपल्याला बाही एक्स्ट्राचं मार्जिन सोडून ठेवायची आहे. बघा, त्याच्यासाठी अगोदर काय करायचं, बाही पूर्ण टॉपला पुर सॉरी बाही पूर्ण मुंड्याला पुरते का नाही ते चेक करून मी घेतलेले आहे. तुम्ही तसं पूर्ण चेक करून घ्या. आणि काय करायचं, जो एक इंच आपला आहे तो एक्स्ट्राचा होतो ना, तो एक इंच सोडूनच आपल्याला बाही जॉईन करायला घ्यायची आहे. बघू शकताय. आणि तो नंतर आपण फिटिंग केलं ना कट करून टाकायचा आहे. बघा, अर्धा इंचाचं मार्जिन पकडत कुठेही बाही ओढायची नाही, अगदी हलक्या हाताने जशी आहे तशी पुढं सरकवत आपल्याला बाही स्टिच करून घ्यायची आहे. बघा, अशी संपूर्ण बाही अगदी व्यवस्थित अशी मुंडाला व्यवस्थित अटॅच करून घ्यायची आहे. एक्स्ट्रा ह्या बाजूला ह्या बाजूला पाव पाऊण इंच किंवा एक इंच सोडून बाही अटॅच करायला घेतली तरीही चालेल. बघू शकता बाही आपली अटॅच करून झालेली आहे. बघू शकता किती सुंदर असं बाहीचं आपलं अटॅच करून झालेले आहे. बघू शकता प्रॉपर अशी आपली बाही आलेली आहे. बघा, आपली शोल्डर पण कमी झालेली आहे. आता अशीच मी दुसरी टिपसुद्धा त्याच्यावरून अगदी व्यवस्थित अशी मारून घेणार आहे. टीप मारताना कुठेही आपला जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो येणार नाही ह्याची काळजी घेत आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय, बघा आपली दुसरी टीपसुद्धा मारून झालेली आहे. बघू शकताय. त्याच पद्धतीने मी दुसरी बाहीसुद्धा व्यवस्थित अशी लावून जॉईन करून घेतलेली आहे. बघू शकताय आता फिटिंग आपलं किती आहे हे आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. हा आपला अगदी परफेक्ट असा मापाचा टॉप आहे. बघू शकताय तुम्ही.
ह्याच्या दोन्ही काकेतून मी फिटिंगचं माप पकडणार आहे. बघा, इथं साडे अठरा फिटिंगचं माप आहे, तर आपल्याला साडे एकोणीस घ्यायचं आहे. कस्टमरनं थोडंसं मला एक इंच लुजिंग देण्यासाठी सांगितलेलं आहे. बघू शकताय इथं आपलं किती आहे, सतरा आहे, तर इथं मी साडेसतरा कमरेत घेणार आहे. थोडंसं अर्धा इंच कमरेत मी लुजिंग देणार आहे. बघू शकताय तुम्ही, हा टॉप सगळा व्यवस्थित असा उलट्या साईडने ठेवून घ्यायचा आहे. त्या काकेतून इथं व्हिडिओ दिसत नाही, पण त्या काकेतून ह्या काकेपर्यंत असं टोटल सगळं माप किती आहे ते चेक करून घ्यायचं आहे. बघू शकता जिथं आपण टीप मारलेली आहे किंवा तिथून जे आपलं फिटिंग आपण सुरू करणार आहे, जे पाऊण इंच आहे ते एक्स्ट्राचं सोडून घ्यायचं आहे, ते नंतर आपण कटिंग करायचं आहे. ते मी सोडून आपल्याला तिथून मार्जिन मारून घ्यायचं आहे. बघू शकताय इथं आपलं साडे एकोणीसवर मी मार्जिन मारून टिक टिकमार्क करून घेतलेलं आहे. बघू शकताय आता कमरेत कमरेतही तसंच करायचं आहे. बघू शकता इथं आपलं एकवीस आलेलं आहे, तर आपल्याला तयार किती पाहिजे, साडेसतरा पाहिजे. साडेतीन साडेतीनच्या निम्मा आपल्याला पावणे दोन, पावणे दोनवरती आपल्याला दोन्ही साईडला अशी टिकमार्क करून घेणार आहे. बघू शकताय बघा, आणि तिथून थोडासा असा गोलाकार आकार देत आपल्याला स्लीवचं फिटिंग करून घ्यायचं आहे. बघू शकताय बाही आपल्याला किती, बाही आपण आपल्या आवडीनुसार फिटिंग करायची आहे. पाच साडेपाच असं टाकायचं आहे. कुणाला लूज आवडतं, कुणाला टाईट आवडतं, त्या हिशोबाने टाकायचं आहे. बघा, पण मी प्रॉपर माप घेऊनच टाकते. बघा इथं सव्वा पाच तयार आहे, पण मी इथे साडेपाच घेतलेले आहे. साडेपाचवरती घेऊन मी टिकमार्क करून सरळ अशी रेष मारून घेणार आहे मुंड्यापर्यंत. बघा अशी मुंड्याची टीप खाली करून घ्यायची आहे. बघा अशी व्यवस्थित आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. बघू शकता ही फिटिंग करण्याची अगदी परफेक्ट पद्धत आहे, सहज कोणालाही जमेल, अगदी व्यवस्थित आहे. जे एक्स्ट्राच आपलं मार्जिन आहे ना ते व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं. बघू शकताय तुम्ही अशाच ह्या पद्धतीने ह्या बाजूला सुद्धा मी असंच फिटिंग करून घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही जे एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घेतलेला आहे. बघा आपलं अगदी प्रॉपर फिनिशिंगमध्ये टॉप तयार झालेला आहे. डबल एक्सेल टॉप एम साईजमध्ये कसा कन्वर्ट करायचा आहे संपूर्ण डिटेल तुम्हाला माहिती मी अगदी व्यवस्थित दिलेली आहे. जे कोण शिलाई काम करत नाहीत त्यांनासुद्धा जमणार इतक्या पद्धतीने सोप्या पद्धतीने तुम्हाला मी दाखवलेला आहे. फिटिंगसुद्धा खूप छान पद्धतीने दाखवलेलं आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या